ओ रे मनवा संगम है, ओ रे मनवा संगम है, बारिश की बूंदों का बंधन है, बिजली की तिरकन बादल की धड़कन, ऐसे में क्या मैं बताऊं मैं तुझको बताऊं, ओ रे मनवा धडकन है. मी किनारे, नीता भिसेंची ही गझल. मला तुम्हाला सांगायला खूप आनंद होतोय आणि अभिमानी वाटतोय की सुनीलजी परुळेकर आज आपल्यासोबत आहेत, तिथे गात आहेत, पण त्यांचे अनेक कार्यक्रम हे स्वतः भीमराव पांचाळेंसोबत होतात. म्हणजे सिंधुदुर्ग असेल, इथे असेल, कुठेही कार्यक्रम तर हक्काचा शागिर्द मित्र म्हटलं की सुनील असंच त्यांच्या येत. सुनीलजींना ते स्वतः बोलवूनही घेतात मुंबईला अनेक कार्यक्रमांसाठी. खरं तर आमचं भाग्य आहे की आज भीमराव पांचाळेंच्या माणसाकडून आम्ही त्यांची गझल ऐकतोय. त्यामुळे मला तुम्हाला सुनीलजी असं विचारायचं आहे की तुमची आणि भीमराव पांचाळेंची कशी भेट झाली, किंवा गझल ही तुमच्या दोघांमध्ये किंवा गझलेमध्ये तुम्ही दोघं कसे आलात?
कसं आहे की मी मुळात भावगीत गायक आहे असं मी स्वतःला समजतो. आणि मी कुडाळेश्वरला सारेगमपच्या स्पर्धेला जात होतो, त्यावेळी माझ्या ऐकण्यात ही स्पर्धकाने गायलेली गझल होती, दशरथ सगम आणि वाचलेली ऐकलेली माणसे गेले कुठे. म्हटलं ही गाणं वाटत नाही, म्हटलं गाणं तर वाटत नाही, हे वेगळंच काहीतरी आहे.
किती वर्षापूर्वीची गोष्ट आहे?
त्यामुळे ती मी ऐकतोय, वर्ष 20 वर्ष 25 वर्ष. आणि अचानक असं झालं की दादा म्हणजे भीमराव पांचाळेंचं सावंतवाडीमध्ये महाराष्ट्र सांस्कृतिक संचालनातर्फे कार्यक्रम होता त्यांचा वैयक्तिक गझलचा, आणि त्यावेळी त्यांना तबलजी हवा होता. ते म्हणे आपला तिथे कोण आहे, तर म्हणजे आमचे मित्र, म्हणजे ते नंतर आमची ओळख झाली की हार्मोनियमला जे जगदीश मिस्त्री नेरूरचे होते, ज्यांनी जवळजवळ 20 वर्ष भीमरावांना हार्मोनियम साथ केली. म्हणजे ह्या सगळ्या ज्या कॅसेट्स रेकॉर्ड्स आहेत ते जवळजवळ त्याच्या हार्मोनियममधनं आहेत.
आणि त्याने मला फोन केला, मालवणला आपला मित्र आहे त्याला विचारूया, त्याचे सगळे ओळखीचे आहेत. मग ते हा तबलजी तो तबलजी, मग हेमंत प्रभू सर आमचे होते डीएडचे, त्याच्यानंतर टिकले म्हणून होता एक प्रकाश टिकले कुडाळचे, त्याचा मुलगा पण तबला वाजवत होता. मग ते मी त्यांची कॉन्टॅक्ट करून दिले आणि त्यांचा तबला ते झालं, त्यांच्या रिहर्सल झाल्या आणि आम्ही तिथे जाऊन पोचलो. आणि आम्ही जगदीश मेस्त्रींना जाऊन भेटलो आणि सांगितलं आमची ओळख नाही आहे म्हटलं सरांशी. तर म्हटलं मग का, अरे तो सुनील कुठे आहे? म्हणलं मी. अरे वा छान, मग ते छान झालं, कार्यक्रमाचं उत्तम जमलेलं आहे, आता तुम्ही बसा, जाऊ नका, आपण शेवटपर्यंत थांबूया म्हणून. म्हटलं गझल मला तसा प्रकार त्यांचा, मी गझल जास्त त्यांनी ज्यावेळी सांगितलं तबलजी पाहिजे त्यावेळी मी 2-3 कॅसेट विकत घेतल्या आणि त्या गझल ऐकल्या. त्यांनी कुठचा तरी प्रश्न विचारायचा आणि हो हो नाही हे ऐकलेलं नाही, माहिती नाही म्हणून सांगणं ते बरोबर वाटत नाही, म्हणून मग त्या गझल ऐकल्या, त्या आवडल्या. म्हणजे गाण्यासारख्या कठीणच आहेत त्या, पण गाऊ शकतो असं वाटलं ते. आणि त्यावेळी त्यांची पहिली ओळख झाली.
अरे वा. त्यांची आणखीन एखादी म्हणजे अशी मुद्दाम विचारेन की एक एवढा मोठा मनुष्य की त्यांचे कार्यक्रमही तुम्ही मालवणात केले, तुमच्यामुळे आम्हाला भीमराव पांचाले ऐकायला मिळाले, एक अशी कायमस्वरूपी स्मरणात राहिलेली आठवण कोणती सांगू शकाल? कारण इतका तुमचा सहवास आहे सातत्याने.
कलावंत कसा जमिनीशी अगदी जुडलेला असतो, माझं काय माहिती नाही, पण ते मालवणला आले फिरायला फॅमिलीसहित आणि किल्ला बघायचा आहे म्हणाले, सिंधुदुर्ग किल्ल्यावर जायचं. म्हटलं जाऊया. सिंधुदुर्ग किल्ल्यावर गेलो, होडीने गेलो, धक्क्यावरून पुढे गेलो. आता ती जेटी बांधलेली आहे ती त्यावेळी नव्हती. त्यांनी होडीतनं खाली उतरले, अक्षरशः उडी मारली ती पाण्यात. ते राहतात गोराईला वगैरे, समुद्र त्यांना परिचयाचा आहे, तरी सुद्धा प्रत्येक समुद्र प्रत्येक किनाराच फार वेगळा असतो. आणि ते त्या वाळूत पाय ठेवला आणि त्यांनी सुरू केलं, मी किनारे सरकताना पाहिले,
वा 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 वा.
मी किनारे सरकताना पाहिले. मग ते म्हणत होते, म्हणजे मी बाजूने चालतोय, ते त्यावेळी अगदी म्हणजे अगदी क्लोज नव्हते, तर सरकताना पाहिले. पण त्यांचं काय चाललेलं होतं त्यावेळी, ते उभे होते असे आणि ते सरकताना पाहिले असं म्हणतात होते. मी आता एक गझल म्हणाली आहे, पण मला ती तेवढी जमत नाही, कारण ते खूप वेळ लागेल मला. पण त्यांच्या डोक्यात काय वेगळं चालू असतं, ते आमची जेव्हा कार्यशाळा सुरू होती त्यावेळी ते सांगायचे, साधारण तुम्ही 50 ते 100 एका शब्दाच्या व्हरायटी निर्माण करा, मग तुम्ही कार्यक्रमात बसल्या 3 आणि 4च तुम्हाला आठवतात 100 असल्या म्हणजे बाकीचे जे 94 95 आठवतच नाहीत तुम्हाला कधी. तर त्याने घेतलेल्या काही हरकती मला आठवत आहेत, ते मी तुम्हाला सांगतो. स्वर.
मी किनारे सरकण्याची जी त्यांची जागा आहे ना, ती फक्त लक्षात घ्या. मला जेवढं आठवतं तेवढं सांगतो. मी किनारे आ मी किनारे सरकताना पाहिले सरकताना. एक झालं. मी किनारे सरकताना, मी किनारे सरकताना, मी किनारे सरकताना, मी किनारे सरकता. म्हणजे त्यांनी जवळजवळ 7, 8, 10 तरी व्हरायटी त्याच्या काढलेल्या होत्या. म्हणजे त्यांनी ते पाहिलं, त्यांना ते दिसलं. आम्ही फक्त सरकतानाच असतो, बाकीच्या सगळ्या तसाच असतात. म्हणजे व्हरायटी पुष्कळ असतात त्यांच्याकडे. पण हा मला अतिशय असा भावून गेलेला त्यांचा एक. आणि सिंपल टी शर्टवर होते, कुठेही त्यांना हे नव्हतं की मी भीमराव पांचाळे आहे, गझल नवाज आहे, काही नाही. ते जमिनीशी होते. हे आनंद आहे. हा दगड प्रत्येक किल्ल्याच्या दगडाला ते स्पर्श करत होते. हे एवढं सुंदर असतं जगणं त्यांचं. बाकी लोक असतात त्यांच्यासोबत. Thank you.
नाही, बाकी लोक सुंदरच असतात म्हणून ते त्यांच्या जवळ असतात <laughs> आणि म्हणून त्यांचा आवाज किंवा त्यांचे हे अनुभव आम्हाला ऐकायला मिळतात. मी आणि
नाही ना, ते मालवणात आल्यानंतर नक्कीच आमच्या ह्या चमूशी ते भेट घालतात.
हो,
आणि आमचा तो एक छोटीशी खोली आहे, 2 रूम किचन, त्याच्यामध्ये आम्ही रिहर्सल करतो, बसतो, ते गातात, आमच्याकडे काहीतरी करून घेतात. पण ते फार मोठं आहे, आम्ही फार भाग्यवान आहोत.
ते मोठी माणसं म्हणूनच मोठी असतात, कारण जमिनीशी त्यांची नाळ जुडलेली असते. मला वाटतं कालच मी आणि सुधीर सर बोलत होतो तेव्हा सुधीर सर म्हणाले की इतके कार्यक्रम पांचाळेंनी केले असतील तरीही कार्यक्रमाच्या आदल्या दिवशी सातत्याने ते सराव करतात आणि म्हणतात सराव नाही केला तर
हो, तीच माणसं असतात.
<laughs>
तबलजी त्यांचा तोच असतो, हार्मोनियमवाला तोच असतो, गिटारिस्ट असतो, व्हायोलिनिस्ट असतो. पण ते जेवणाच्या अगोदर किमान 1 तास गझला किती म्हणायच्या आहेत? 5 ते 6 ते 7 गझल 19 वर्ष वाजवलेली आहे आणि तरी सुद्धा त्याची रिहर्सल ही झालीच पाहिजे. जगदीश मिस्त्री म्हणून हार्मोनियम होते, ते 17-20 वर्ष त्यांना हार्मोनियम साथ करतायत. ते म्हणतात मी इथे बसल्यानंतर माझे कान एवढे एवढे होतात, ते कुठून सुरू करतील, कुठून सुरू करतील, काय गातील, केव्हा काय गातील, लक्ष ठेवावं लागतं. हे वेगळं आहे त्यांचं. आणि माहोल जसा बनतो आणि दादा एकदा बोलले होते की सुनील, आपल्या कोकणामध्ये गझल ऐकायला शिकवलं पाहिजे लोकांना.
बरोबर बरोबर.
आपल्याकडे काय होतं की आपण नाटक बघतो तसे गझल बघतो, हा कार्यक्रम भक्तिगीताचा असेल, पण ते तसं नाही आहे. गझल हा कार्यक्रम फार वेगळा आहे. त्यामुळे दादा नेहमी आपल्या ऑडिटोरियममध्ये लाईट चालू ठेवतात. त्यांना काय वाटतं हे त्यांना समजलं पाहिजे, एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, गझलच्या प्रत्येक शेरला वा हा इथल्या इथपर्यंत नाही उपयोगाचा होतो, तो आलाच पाहिजे. तो डिस्टर्ब करत नाही गायकाला किंवा वादकाला, तो आणखी आम्ही काहीतरी तुम्हाला सांगावं एवढं तो उद्युक्त करतो, असं दादा म्हणाले. आणि मी एक छोटासा प्रयत्न करतो की जिथे असेल तिथे गझल गातो. काही लोक तयार होतात. त्यामध्ये माझा एक मित्र आहे, आता बोलायला हरकत नाही, राजेंद्र कदम म्हणून, ते अभिनेते आहेत, एकांकिका, नाटक, सिरियल्स आणि चित्रपट याच्यात काम करतात. पण मला वाटतं 15-20 वर्षापूर्वी पहिली गझलची शाळा त्यांची कणकवलीत झाली, नगर वाचनला. आणि हा माझा मित्र होता, ह्याला म्हटलं चल रे आपण गझल कार्यशाळेत जाऊया. आणि माझा काय कामात यायचं, माझा काय संबंध नाही, गाण्याचा संबंध नाही माझा. तू एक काम कर, गाणं गाऊ नकोस, तू फक्त ते काय बोलताय, तू नाटक करतोस ना, म्हणजे नाटकात काहीतरी भावना आहे, प्रत्येक वाक्याला काहीतरी अर्थ आहे, मग ते फक्त त्यांची जी प्रत्येक लाईन आहे शेरची ती तू ऐक, त्याचा अर्थ समजून घे, संपला विषय. तुला हळूहळू गझल, तो आता एकही गझलचा कार्यक्रम दादांचा सोडत नाही, माझ्यासारख्याचा पण सोडत नाही.
<laughs> नाही, अगदी छान. खरोखर हे व्रत सुद्धा चांगलं आहे कारण.